So hey guys, welcome back to our channel SVD vlogs. So guys, आज आम्ही आलोय.
आज आहे संडे आणि आज आलो आम्ही, आज आहे 14 एप्रिल. सो आज आम्ही आलो सकाळ सकाळी मच्छी घ्यायला
भाऊच्या धक्क्यावर.
भाऊच्या धक्क्यावर. आम्ही चौघंजण आलो आहे, मम्मी पप्पा मी आणि श्रेया. तो बोललो लास्ट टाइम आला पण आम्ही गेलेलो तेव्हा जरा आम्हाला व्ह्यूज वगैरे जास्त म्हणजे खूप चांगला सपोर्ट होता. बोललो आता नेक्स्ट टाइम आपण परत करूया. मग साठी परत हा, त्या दिवशी श्रेया नव्हती.
माझं फर्स्ट टाइम आहे.
हा श्रेयाचा फर्स्ट एक्सपिरियन्स आहे, हा आमचा सेकंड एक्सपिरियन्स आहे.
आज आहे 14 एप्रिल, आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती.
हा हा, सो बोललो मग आज येऊया, बघूया परत एकदा एक्सपिरियन्स घेऊया. आणि नवीन याच्यावरती आलो भाऊच्या धक्क्यावरती, इकडे फर्स्ट टाइम येतो इकडचं.
मागच्या वेळेस गेलेलो सचिन ब्लॉकला.
आता इकडे आलो आहे, इकडे बघूया मच्छी कशी आहे. So let's begin.
So let's begin with the video.
So guys आता आम्ही इथे पोहोचलोय. बॅकग्राऊंड आवाज खूप आहे. सो गाईज आता आम्ही इथे पोहोचलोय. श्रेया कसं वाटतंय?
मस्त वाटतंय, फर्स्ट टाइम एक्सपिरियन्स चांगला आहे.
हा, मग आता तुम्हाला दाखवतो इकडच्या पण मच्छी वगैरे कशा आहेत. इकडच्या बोटी वगैरे पण खूप भारी आहेत. लास्ट टाइम मला बघितलं सेम तसंच, जरा नवीन एक्सपिरियन्स, नवीन जागा. सो आता बघूया पुढे पुढे दाखवतो तुम्हाला कशी आहे. इकडे आता अशी गर्दी तर आहे, पण बऱ्यापैकी लोकं गेलेली आहेत. सो आता आहे तेवढा क्राऊड आहे.
एवढं शेण फोटो काढला नाही.
सो हा 300चा वाटा आहे. इकडे एक, इकडे एक, इकडे बघा, इकडे एक, इकडे. खाली डायरेक्ट मच्छी ठेवली इकडे. डायरेक्ट आता हे विकायला जाणार इकडनं. इकडे आणि हा इकडे असे सगळ्या बोटिंग पार्क होतात. सो आणि आता पुढे पण खूप गर्दी आहे. हे बघा पुढे पण खूप गर्दी आहे आणि सगळं खूप भारी वाटतंय.
हे बघा. सो गाईज, हा केवढा मोठा मासा आहे बघा, लापा का लेपा काहीतरी बोलतात त्याला. एक साथ 3 आहे ते, खूप मोठे मोठे आहेत, खूप मोठे आहेत. सो गाईज, हा बघा, हा मेन मार्केट आहे, पूर्ण क्राऊड आहे आतमध्ये. आणि इकडे फिश बघा कसे टाकलेले आहेत, असे डायरेक्ट टाकलेले आहेत, खूप भारी आहे बघा.
भाई तिथे मच्छी बघा फक्त खूप सारी आहे. इथून अजून काढतायत. हे बघा असे सगळीकडे असे छोटे छोटे पार्ट करून ठेवलेत.
मम्मी.
आणि ते बघा ते
सो गाईज, हे बघा, याच्यामधून हे बघा असे साफ वगैरे करतात फिश. आणि हे बघा असे टोपली फेकतात. आता इकडनं अशी फेकून बास्केटमध्ये सगळे जमा करतात. आणि हे बघा इकडे पण बर्फामध्ये हे बघा सगळ्या अशा लाईनीत सगळं तेच करतात. खूप भारी वाटतंय. लास्ट टायमाला आलेलो तेव्हा एवढं नाही दिसलेलं, ते एकाच दुसरं दिसलेलं. आता त्याच्यामध्ये सगळं एकदम भारी दिसतंय. आणि हे बघा सगळे मच्छी बघा, आता नवीनच आहेत, पहिल्यांदाच बघतोय. आणि असं नवीन नवीन म्हणजे असं खाली टाकलेलं आहे. हे फक्त आम्ही यूट्यूबवरती बघायचो की जाऊया करून, इकडे पण बघूया, मग खूप भारी आहे. हे बघा, आणि ते आहे ते सगळे मला वाटतं ते कोळंबी आहे, सगळे प्रॉन्स आहेत ते. सो गाईज, हा बघा मासा.
हा लेपा, हा ऍक्च्युली लेपा आहे, तो नव्हता मंगाशी.
अच्छा, पण याचा कलर बघा कसं सगळं खाली उतरलंय, किती सारे आहेत. सो गाईज, इकडे अशा मच्छ्या बघा कशा खाली एकदम टाकलेले असतात. हे बघा इकडे, ही तर पहिल्यांदाच बघितली, कुठची काय माहिती. ही तर राजाराणी आहे. आणि सगळा असा क्राऊड आहे. हा बघा खेकडा, सगळ्या खेकड्यांचंच आहे. हे बघा सगळे मोठे मोठे प्रॉन्स आहेत, केवढे मोठे प्रॉन्स आहेत. हा बघा ना, सगळे प्रॉन्सच आहेत, खूप भारी आहे. कितीला आहे? 3000ची एक टोपली आहे. मध्ये पण आहे मोठे मोठे प्रॉन्स आहेत याच्यामध्ये, त्याला टायगर प्रॉन्स बोलतात ह्याच्यामध्ये. हे बघा, हे बघा, एवढे मोठे मोठे आहेत ते. हे बघा किती मोठा प्रॉन्स आहे. सो गाईज हे बघा, हा आता इथे एंड आहे. तिकडे पण मासे आहेत, तिकडे पण. हे बघा इकडनं एंड, आता इकडनं पळून आता परत तिकडे जाणार आम्ही. सो गाईज इकडे बघा असे सगळे असे मासे ठेवलेले आहेत, खूप सारे आहेत. आणि हा बघा तोच मासा परत, पण हा जरा छोटा आहे, हा जरा छोटा आहे. या खाली पण आहेत, हा या खाली पण छोटे छोटे आहेत. राजा राणी खूप आहेत हा, तेच खूप आहेत. हे बघा तर ही दुसरी साईड आहे आणि तिकडे एक दुसरी साईड आहे. अशा दोन्ही साईडनी फिश येतात. सो आता बघूया या साईडनी कसं आहे. सो गाईज हा वाम आहे आणि इकडे खेकडे. सो गाईज हे बघा हा वाम आहे, सेम सापासारखा दिसतो पण आम्ही खात नाही. आणि हे बघा लालसर लाल कलरचा मासा आहे फुल, खूप भारी वाटतो बघायला. डोळे पण खूप मोठे मोठे आहेत. सो गाईज आता इकडे मम्मी पप्पांनी इकडे बांगडा घेतलाय, मोठे मोठे बांगडे आहेत. हा बघा एक बांगडा एवढा मोठा आहे, म्हणजे हाता एवढा असेल. हे बघा तर आता घेतलेत.
तिथे आता कोळंबी बघा किती सारी आहे. ही बघा, आता आम्ही असं फिरतोय सगळीकडे. ही बघा इथे पण खूप सारी आहे. हा बघा गाईस, टायगर प्रॉन्स आहे. हे बघा पप्पाने हातात घेतलंय. हे बघा,
हे बघा केवढा मोठा मासा, केवढा मोठा फिश आहे. दोन आहेत ते, कुठले आहेत काय माहिती, खूप मोठे आहेत. बघा केवढी मोठी सुरमई आहे. लास्ट टायमाला आम्ही एवढीच घेतलेली. इकडे बघा तिकडे पण आहेत सुरमया, मोठ्या मोठ्या आहेत, पण लास्ट टायमाला एवढी घेतलेली. आज इकडे अशा कोळंब्या आहेत, सगळ्यांचे असे वेगळे वेगळे रेट आहेत. आम्ही ही वाली घेतली. ह्याच्या घरी गेल्यावरती आम्ही प्राईस सांगतो. 1 किलो घेतली.
बघा हा मासा बघा केवढा मोठा आहे, खूप मोठा आहे. हा बघा. आणि इथे दादा असा पिशवी घेऊन उभा आहे. हा बघा,
इकडे
हे बघा इथे क्रॅब्स पण आहेत.
So guys, हे बघा, हे छोटे छोटे ऑक्टोपस आहेत सगळे. हे बघा किती सारे आहेत इथे. आधी या लोकांना वाटलं मासे आहेत, पण नाही, ते ऑक्टोपस आहेत.
इथे बघा, इकडे सगळं तिकडे असं इंडियन ऑइल आहे, म्हणजे तिकडे पेट्रोल वगैरे त्यांचं डिझेल वगैरे भरायचं आहे आणि त्यांचे पार्किंगचा एरिया आहे. आणि समोर असा ब्रिज आहे, खूप भारी वाटतं व्ह्यू, एक नंबर व्ह्यू आहे. तेव्हा तिकडे पण बोट जात आहेत, खूप भारी वाटतंय. सो गाईज, आता आम्ही मच्छी घेऊन आलेलो आहे. आम्ही बांगडा आणि कोळंबी म्हणजे प्रॉन्स हे दोन घेतलं आहे. सो श्रेया, तुला कसं वाटलं एक्सपिरियन्स?
मस्त वाटलं, फर्स्ट टाइम मजा आली.
फर्स्ट टाईम होता. आणि इकडे जरा मासे जरा म्हणजे फिश आहेत ना थोड्या हाईटला छोटे छोटे होते. तिकडचे वाले आम्ही गेलेलो ना ससून डॉकला, तिथे मोठे मोठे होते, तिथे फोटो काढले. इथे फोटो ना काढले कारण की इथे श्रेयाला आम्हाला बघायला भेटते नाही ना. श्रेया, मोठे मोठे होते पण ते कसे विकायला ठेवलेले आणि त्या टायमाला पण होते, गेल्या टायमाला गेलेलो तेव्हा पण विकायला, पण तेव्हा आम्ही कसे फोटो काढायला घेतले होते. आणि खूप भारी वाटलं. सो आधी इकडनं चालत चाललो बाहेर, बाहेर जाऊन टॅक्सी पकडणार आणि खूप भारी वाटलं. कसं वाटलं?
मजा आली.
कसं म्हणजे फर्स्ट टाईम तू आलीस, लास्ट टायमाला नव्हती आलेली, झोपली होती, कंटाळा आलेला. सो आता हिनी कशी फिश खात नाही जास्त, पण हां खातच नाही, म्हणजे पहिले खायची पण आता सोडून दिलं हिनी.
खातच नाही.
पण तरी पण आता बघायला आले तर कसं वाटलं?
मजा आली, बघून मजा आली.
मजा आली ना बघून. आणि वेगळे वेगळे व्हरायटीचे फिश आपण कधी बघत नाही ते पण बघायला भेटले. आणि ती लोकं फिश बोटीमधनं कसं काढतात ते पण सगळं बघायला भेटलं, कसे ती लोकं काढतात, ठेवतात, धुवून काढतात वगैरे ते सगळं बघायला भेटलं. सो आता पुढे काय असेल तर आम्ही दाखवू, नाहीतर तोपर्यंत बाय बाय.